आंबा पल्पमध्ये गव्हाचे पीठ वापरून आपण एक अगदी पौष्टिक आणि भरपूर दिवस राहणारी रेसिपी पाहणार आहोत. अगदी तुम्ही ट्रॅव्हल्सलाही घेऊन जाऊ शकता. चला तर सर्वप्रथम आपण
आता आंबा कोणता घ्यायचा तर अगदी गोड असलेला आंबा घ्यायचा. कोणताही आंबा वापरू शकता, मात्र आंबा गोड असला पाहिजे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यावरची अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आता यातील आपण कट करून गाभा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण तयार करताना यामध्ये पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही, फक्त हे आंबा आपण बारीक करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. इथे तुम्ही साखर वापरली तरी चालेल. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे, सुंठ आणि जायफळ याची पावडर घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं आपण बडीशेप घेतलेले आहे. आता हे आपण बारीक करणार आहोत. पाणी किंवा दूध न घालता आपण हे बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. आता हे मिश्रण एका कढईमध्ये काढून घ्यायचं आणि हे मिश्रण आता आपण छान शिजवून घेणार आहोत. शिजवताना गॅसची फ्लेम आहे ती अगदी मीडियम ठेवायची, जेणेकरून खाली आपलं हे लागणार नाही आणि सतत हलवत राहायचं. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून स्लो गॅसवरती छान शिजवून घ्यायचा. छान शिजवून घेतला ना की आपली जी घारी आहे ती अजिबात बुरशी लागत नाही आणि खूप छान टेस्ट लागते. त्याचप्रमाणे भरपूर दिवस आपली ही घारी राहते, त्यासाठी आपण हे शिजवून घ्यायचं. पाहू शकता पूर्ण कलर चेंज होईस्तोपर्यंत छान शिजवून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. जर तुम्ही गरम असतानाच यामध्ये गव्हाचं पीठ वापरलं तर आपली जी घारी आहे ती अगदी कठीण येते, कडक होते, म्हणून थंड झाल्यानंतरच यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं. आता गव्हाचे पीठ किती वापरायचं तर अगदी थोडं थोडं करून आपण हे गव्हाचं पीठ घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. अगदीच कठीण आपण पीठ मळून घेणार नाही, अगदी मऊसूद असं थोडंसं आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण हे मळून घ्यायचं. अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आणि घालतानाही थोडं थोडं घालायचं. अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ मळताना मात्र पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही. अशा प्रकारे सैलसर आपण हे पीठ मळून घ्यायचं. आता इथे आपण खसखस वापरणार आहोत. खसखस जर नसेल तर इथे तुम्ही तिळाचाही वापर तयार करू शकता. थोडंसं सुती कापडाला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे घारी थापून घ्यायची.
आणि त्याच्यावरती थोडंसं खसखस किंवा तीळ लावून घ्यायचं. आता तेलामध्ये टाकताना खसखसची बाजू आहे ती वरती आली पाहिजे, अशा प्रकारे तळून घ्यायची. अगदी दोन्ही साईडने छान खरपूस होईस्तोपर्यंत छान तळून घ्यायची. अगदी टम्म आपली ही घारी आहे ती फुगली जाते. अशा प्रकारे आपण सर्व घाऱ्या तयार करून घेणार आहोत. घारी तळल्यानंतर थोडीशी नितळून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. अशी आपली ही टम्म आंब्याची घारी फुगलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आपली आंब्याची घारी ही तयार होते. अगदी 20 दिवस आपली ही आंब्याची घारी खाऊ शकता, अगदी ट्रॅव्हल्सलाही घेऊन जाऊ शकता. अगदी कमाल लागते आणि जरूर करून पहा. ही आंब्याची घारी अजिबात खराब होत नाही किंवा अजिबात तेलकटही होत नाही. अशी ही मऊ लुसलुशीत आपली आंब्याची घारी तयार आहे. या जर तुम्हाला रेसिपी आवडली असतील तर पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन पाहता येईल.